सर, इथं दीपक विषय सह्यागिरी ॲडव्हेंचर ह्या टीमने या ठिकाणी जो झीप लाईन घेतलेली, जी महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी 350 फुटाचा झेंडासुद्धा म्हणजे तिरंगासुद्धा फडकवला शरददादांच्या माध्यमातून. तर याच्याबद्दल, या मोहिमेबद्दल तुमचं काय मत आहे, तुमचा काय अनुभव आहे?
प्रथमतः मी प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो आणि ॲडव्हेंचर टीमला पण धन्यवाद देतो का जुन्नर तालुक्यामध्ये अशा प्रकारचा एक रॅपलिंगचा एक सेशन या निमित्ताने या ठिकाणी त्यांनी घेतलं. जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांनी सुद्धा रॅपलिंग केलं आणि त्यांच्यानंतर लगेच मी पण आलो. दोघांचा एक्सपिरियन्स आमचा जरा नवीनच होता. दोघांना पण नक्की काय होतंय काय नाही त्याची धाकधुकी लागली होती. त्यांना पण घाम आलाय, मला पण घाम आलाय. पण पोचल्यानंतर समाधान वाटलं. जुन्नर तालुका हा पर्यटन जुन्नर तालुका आहे आणि जुन्नर तालुक्यात पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी खरं तर आम्ही सगळे मंडळी सातत्याने प्रयत्न करत असतो. जुन्नर तालुक्यातले अनेक गडकोट किल्ले याचं खरं तर ट्रेकिंग मी केलेलं आहे. सिंदोळा हा जो आपल्या तालुक्यातला एक गड आहे, त्या गड तो एक लोपलेला गड असा एक होता का जो तालुक्यातील आणि अनेक महाराष्ट्रातील अनेक ट्रेकर्स लोकांना माहीत नव्हतं. मागच्या वर्षी त्याचा ट्रेक केल्यानंतर त्या ट्रेकच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्राला तो समजला आणि अनेक पर्यटक त्या गडावरती खरं तर ट्रेक करायला लागले. आणि हा पण एक नवीन प्रयोग या निमित्तानं या ठिकाणी होतोय. तालुक्यातल्या अनेक पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी या निमित्तानं या ज्या काय ट्रेक या निमित्तानं केलेला आहे ह्या रॅपलिंगचा, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि अभिनंदन करतो. प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा.
नवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन.